मुंबईमध्ये सांताक्रूज पूर्व या ठिकाणी गणेश चाळ कमिटी गोळीबार सहावा रोड सांताक्रूज पूर्व या भागात राहत असलेल्या आकाश जयराम जाधव या एकवीस वर्षीय बौद्ध तरुणाची दोन नोव्हेंबर रोजी हत्या झाली. हा असणारा Akash Jadhav डिलिव्हरी बॉय म्हणून काम करायचा, बौद्ध तरुण आहे. घरची परिस्थिती बिकट आहे. आई वडिलांना पॅरालिसिसचा अटॅक आहे, दोन बहिणी आहेत आणि एकुलता एक असलेला Akash Jadhav या ठिकाणी राहून आपल्या असणाऱ्या परिवाराचा उदरनिर्वाह करायचा. परंतु दोन नोव्हेंबरला रात्री सव्वा एकच्या दरम्यान पाच ते सहा जणांनी या ठिकाणी त्याच्यावरती हल्ला केला. जातीयतेतून हा हल्ला झालेला आहे. Akash Jadhav हा तरुण एकटा होता आणि हल्लेखोर हे सहा जण होते असं त्याचं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये आरोपींचे नाव सुद्धा आहेत. तो जखमी अवस्थेमध्ये त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्या ठिकाणी चार दिवस त्याच्यावरती ट्रीटमेंट सुरू राहिली, परंतु पोलीस यंत्रणेने आणि इथल्या असणाऱ्या हॉस्पिटलने त्याचा असणारा मारहाण सिरियस घेतली नाही. त्यामुळे त्याला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आलं आणि त्या ठिकाणी त्याच्या असणाऱ्या साधूपिंडाचं ऑपरेशन करून त्या नसमध्ये रॉड टाकण्यात आला. एवढी गंभीर जखम त्याला मारहाणीत या असणाऱ्या गुंडांकडून झाली होती आणि त्यातच तो दगावला. तो जखमी असताना त्यांनीच फिर्याद दिली की माझ्यावरती या या लोकांनी हमला केलाय. परंतु हा मतदारसंघ महाराष्ट्राचे परिवहन मंत्री अनिल परब यांचा मतदारसंघ आहे.
हॅलो. नाही नाही केलं मी काय केलं
माजी महापौर शिवसेनेचे असलेले
नाही केलं नाही केलं ते नाही केलं ते नाही.
महाडेश्वर यांचा असणारा हा वार्ड आहे.
केलं नाही आता नाही.
हा मतदारसंघ अनिल परब यांचा आहे. महाडेश्वर जो माजी महापौर आहेत त्यांचा असणारा वार्ड आहे. यांच्या दबावामुळे पोलीस यंत्रणेने आरोपींना पाठीशी घातलं त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी झाली नाही तर प्रकरण दडपण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना आमचं आव्हान आहे की अशा असणाऱ्या मतदारसंघामध्ये आमचा असणारा दलित बांधव बौद्ध समूह अतिशय संकटात आहे. जातीयवादी त्यांच्या मुळावर उठलेले आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. हा तेवीस वर्षीय बौद्ध तरुण आपलं काम करायचा, घरी यायचा, घरात राहायचा. हा याचा असणारा रेकॉर्ड क्रिमिनल नाहीये, याच्यावरती कसलाही गुन्हा दाखल नाहीये, तरी सुद्धा त्याच्यावरती हमला करून त्याला मारून टाकण्यात आलेलं आहे. ज्यांनी हल्ला केला ते सर्व जातीवादी एका जातीचे लोक आहेत. आम्ही असणाऱ्या इथल्या पोलिसांना विचारलं की तुम्ही याचा सखोल चौकशी का केली नाही, याच्यामध्ये तीनशे दोन तर दाखल केली, परंतु ॲट्रॉसिटी ऍक्टचं कलम दाखल का केलं नाही? तर अतिशय बेजबाबदारपणे हे सांगण्यात येतं की हा असणारी केस जातीयतेची नाही तर मारहाणीची केस आहे. आम्ही असणार त्यांना विचारतो, गृहमंत्र्यांना विचारतो की हा कुठली मारहाण आहे की ज्याच्यामध्ये एक जण अनुसूचित जाती जमातीचा आहे आणि सहा जण उच्चवर्णीय, सहा जण एकावरती हमला करतायत, याला तुम्ही मारहाण मानणार आहेत का? तर ही मारहाण नसून ही दलित तरुणाची, बौद्ध तरुणाची मॉब लिंचिंग आहे आणि या मॉब लिंचिंगचा आम्ही निषेध करतो. मॉब लिंचिंगच्या माध्यमातून, जातीयतेच्या माध्यमातून त्याच्यावरती हल्ला करण्यात आलाय, म्हणून त्या असणाऱ्या आरोपीवरती तीनशे दोन अंतर्गत कारवाई झालेली आहे. आता ॲडिशनल ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत सुद्धा कारवाई झाली पाहिजे. हे प्रकरण दडपण्यासाठी ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला त्यांच्यावरती दबाव आल्यामुळे त्यांनी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. तात्काळ आरोपींना जमानत कशी मिळेल हा प्रयत्न केला आणि आरोपींच्या बाजूनीच ते उभा राहिले. त्यामुळे या असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची सुद्धा तात्काळ चौकशी झाली पाहिजे. पीडित कुटुंबाचे असणारे जबाब व्यवस्थित नोंदवण्यात आलेला नाही, म्हणून त्यांचा जबाब सुद्धा परत एकदा पूर्वनी जबाब नोंदवून घेतला पाहिजे. पोलिसांच्या दबावामध्ये त्यांचा असणारा जबाब योग्यरित्या जबाब झालेला नसल्यामुळे आरोपींना जमानत मिळण्यास त्यामध्ये पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे. मी असणारं या सरकारला आव्हान करतो की महाराष्ट्रभर दलितांवरती हल्ले होत आहेत. अरविंद बनसोड हत्याकांडानंतर, विराज जगताप हत्याकांडानंतर आमचा असणारा या सांताक्रूजचा Akash Jadhav सुद्धा हे हत्याकांड झालेलं आहे. समग्र आंबेडकरी जनतेमध्ये संताप पसरलेला आहे की समग्र महाराष्ट्रात आमचे बौद्ध तरुण धोक्यामध्ये, म्हणून या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहावं. All india panther सेनेची मागणी आहे की या पीडित कुटुंबाला तात्काळ मदत झाली पाहिजे. या असणारे परिवहन मंत्री अनिल परब ज्यांचा मतदारसंघ आहे त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही ज्या पद्धतीने आरोपीसाठी काम केलं त्याच पद्धतीने मानवता म्हणून, संवेदना म्हणून एकुलतं एक पोरग या घरामधलं गेलेलं आहे त्याच्या घरी येऊन भेट देण्याचं काम करून सांत्वन तरी करा, मानवता जिवंत ठेवा. हा प्रबोधनकार ठाकरेंचा महाराष्ट्र आहे याचं भान ठेवा. प्रबोधनकार ठाकरेंच्या महाराष्ट्रात मानवता जिवंत याचं भान ठेवा. सत्ता आहे म्हणून आरोपींना पाठीशी घालण्याचं काम करू नका. आपण या पीडित कुटुंबाला तात्काळ भेट देऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका घ्याल अशी आमची तुम्हाला मागणी आहे. या असणाऱ्या गृहमंत्र्यांना आमचं आव्हान आहे की तात्काळ या प्रकरणात गांभीर्याने लक्ष घाला, अन्यथा महाराष्ट्रात All india panther सेनेच्या माध्यमातून, आंबेडकरी पक्ष संघटनाच्या माध्यमातून जस्टिस फॉर Akash Jadhav असा असणारा आंदोलन उभा केलं जाईल. आम्ही थांबणार नाही. आमचा तरुण बळी गेलेला आहे, त्याचा असणारं मॉब लिंचिंग झालेलं आहे. ही मारहाणीची केस नाही तर ही जातीयतेची केस आहे. म्हणून आमची मागणी आहे की या प्रकरणाची फेर तपासणी झाली पाहिजे, फेर चौकशी झाली पाहिजे. ज्यांना जमानत दिलेला आहे ते आरोपी फरार आहेत, त्यांचा असणारा तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल झालेला असल्यामुळे पुन्हा फेर अटक करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कलम वाढून या पीडित कुटुंबाला तात्काळ मदत झाली पाहिजे. त्यांच्या पाठीशी कमवता कुणीच नाही, आज ते उपाशी मरतील अशी अवस्था आहे. हा तरुण डिलिव्हरी बॉयचं काम करून हा समग्र परिवार चालवायचा, म्हणून त्यामध्ये अॅट्रॉसिटी ऍक्टचं कलम वाढतंय, ते वाढवावं आणि या असणाऱ्या पीडित कुटुंबाला सामाजिक न्याय विभागाने तात्काळ मदत करावी. या कुटुंबातील शिकलेले त्याची बहीण आहे, सदस्य आहे, तिला तात्काळ शासकीय नोकरी देण्यात यावी अशी आमची मागणी आहे. आणि या मागण्याला घेऊन आम्ही या महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभा करणार आहेत. आज आम्ही या ठिकाणी येऊन पीडित कुटुंबाची भेट घेतली, त्यांचं सांत्वन केलं, प्रकरण गंभीर आहे ते संपूर्ण समजून घेतलं आणि ठामपणे त्यांच्याशी त्यांच्या पाठीशी उभा राहण्याचं आश्वासन दिलं. महाराष्ट्रातल्या आंबेडकरी जनतेने सतर्क व्हावं आणि या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन आकाश जाधवला न्याय देण्याची भूमिका घ्यावी. मी असणाऱ्या या सरकारला आवाहन करतो की महाराष्ट्रात जे सुरू आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि दलितांच्या रक्षणाचा अजेंडा अजेंड्यावरती आणा, अन्यथा आमचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, आम्ही रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशारा देतो. माझ्यासोबत पीडित कुटुंबातील त्यांची बहीण आणि आई आहे, त्यांना या या माध्यमातून काय बोलायचं ते ऐकूया. ये जवळ आहे. काय
दोन नोव्हेंबर दोन नोव्हेंबरला माझा भाऊ येत असताना त्याच्यावरती हा हल्ला झालेला आहे. तर आम्हाला त्या आरोपींची तात्काळ अटक हवी आहे आणि तीनशे दोन गुन्हा दाखल केल्याची एफ आय आर कॉपी आहे, त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट हा लागू झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि त्याला न्याय हे भेटलंच पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे. त्यांना फाशी झाली चालेल.
त्यांना फाशी द्या. माझा मुलगा तडफडत गेलेला आहे. महिनाभर अन्न नाही, पाणी नाही, काय नाही. माझा उपाशी मरून गेला. माझ्या लोकांना लेकाचा गुन्हाच नव्हता काय. रस्त्याने येत होता, त्याला त्याने मारलंय. त्याला त्यांना अटक करा. त्यांना माझ्या मुलाला न्याय द्या, त्यांना फाशी.
ठीक, चला बंद करा.